राष्ट्रीय काँग्रेस पक्ष च्या अनुषंगाने या मा माझी नि निवड नांदेड जिल्हा कॉग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी राज्य कार्यकारिणीने माझी निवड केलेली आहे. आणि आमच्या या रा आम्ही काँग्रेसमध्ये पिढ्यानपिढ्या आम्ही या काँग्रेस पक्ष सोडलेला नाही आणि त्याची पावती म्हणून आम्हाला आज काँग्रेस पक्षाने, आमच्या वडीलसुद्धा या काँग्रेस पक्षामध्ये होते, जे पंचायत समितीचे सदस्य होते, काँग्रेस कमिटीच्या खरेदी संघाचे चेअरमन होते. सर्व काँग्रेस पक्ष पक्ष आम्ही आतापर्यंत सोडला नाही आणि त्याची पावती म्हणून आम्हाला आज म- मला जे आज नांदेड जिल्हा कॉग्रेस कमिटीच्या सरचिटणीसपदी माझी सर्वानुमते मा निवड केली आणि त्या तसे पत्र आपल्याला स चव्हाण, आपल्या ना नांदेड जिल्ह्याचे खासदार चव्हाण साहेब आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी माझा सत्कार करून मला प्रशस्तीपत्र देऊन गौरव केला आणि म्हणून मी आज या काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहील. तसेच माझ्या खाजगी प्राथमिक महासंघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ना कंदा कंधारमधील सर्व शाळेचे खाजगी शाळेचे मुख्याध्यापक यांनी अचूकीच माझा सत्कार केला आणि त्याबद्दल मी सर्व मुख्याध्यापक, मा महासंघाचे अध्यक्ष तसेच सर्व शाळेतील शिक्षक यांनी माझा जो सत्कार केला तर म्हणून मी सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि हा मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहील आणि काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळून काँग्रेस पक्षाची जेवढं आपल्या पद्धतीनं गावोगावी जाऊन गोरगरिबा सर्वसामान्याचे प्रश्न सोडण्यासाठी आणि हा काँग्रेस पक्ष कसा आहे हे करण्यासाठी मी गावोगावी जाऊन प्रयत्न करीन आणि काँग्रेस पक्ष वाढण्यासाठी प्रयत्न करीन. तसेच माझ्या या निवडी निवडीमध्ये सिंहाचा वाटा म्हणाल तर कंधार काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजयजी भोसीकर यांनी यांच्या ह्याच्यातून माझी निवड का निवडीसाठी शिफारस करण्यात आली आणि मी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय भोसीकर यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली कंधार तालुक्यामध्ये काँग्रेससाठी मी मा माझ्या ह्याच्याने खूप प्रयत्न करून गावोगावी जाऊन काँग्रेस काँग्रेस प्रत्येक गावामध्ये जाऊन काँग्रेसमय करीन आणि मला या या माझ्या या निवडीमध्ये संजय भोसीकर यांनी यांचं मी सुद्धा अभिनंदन करतो.
आपले मित्र बस्वेश्वर मंगनाळे यांची नुकतीच कॉग्रेस पक्षाच्या जिल्हा सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल आपल्या सर्व मुख्याध्यापक संघाच्या वतीने आपण त्यांना भावी काळासाठी शुभेच्छा देत आहोत. आपण सर्वांच्यातर्फे भावी शुभेच्छा.